सांगायचं होतं सर्वांना एकच अरे वाघाची डरकाळी काही आहे तर कित्येक जण बघितले परंतु असा वाघ बघायला हिंमत आणि छाताड लागतंय आणि ते छाताड घेऊन आलाय आमच्या वाघाचं काळीच घेऊन आलाय ते म्हणजे आपले लाडके समर्जित घाटगे बळ येऊ दे पेटू दे मनाच्या वाती मानमनी अभिमान मनाची शान खुल्या असमानी शान खुल्या असमानी हारंग चढू दे ही झिंग चढू दे हो सूर्य Oh, <laughs>